जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो आज आलो आहे आपण आपल्या शेतामध्ये. तर मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी राज्य सरकार आणि केंद्र सरकारने e-pik pahani कंपल्सरी ठेवली आहे. ज्या शेतकऱ्यांनी e-pik pahani जर केली नसेल आणि शेतकऱ्यांनी जर पीक विमा भरला असेल तर शेतकऱ्यांना पीक विम्याचा लाभ मिळणार नाही. आणि मित्रांनो, आपण पाहिलं होतं की जवळपास एका महिन्यापासून शेतकऱ्यांच्या शेताची e-pik pahani होत नाही, कारण सर्व्हरमध्ये एरर येतोय. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण e-pik pahani कशी करायची या संदर्भात एक महत्त्वाचा व्हिडिओ बनवत आहे. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं khandve patil आपल्या या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, pik pahani कशी करायची या संदर्भात व्हिडिओ आपण बनवत आहोत. तर चला व्हिडिओला सुरू करूया. तर मित्रांनो, e-pik pahani करण्यासाठी आपल्याकडं अँड्रॉइड मोबाईल असणं गरजेचं आहे आणि या मोबाईलमध्ये ई पीक पाहणीचं जे ॲप्लिकेशन आहे हे इन्स्टॉलेशन असलेलं पाहिजे. तर मित्रांनो, या ठिकाणी मी ऑलरेडी ॲप्लिकेशन इन्स्टॉल केलेलं आहे आणि एका शेताची मी पीक पाहणीसुद्धा ऑलरेडी केली. परंतु बऱ्याच शेतकरी मित्रांनी कमेंट केले होते की सर, e-pik pahani होत नाही, या संदर्भात एकच चांगला व्हिडिओ बनवा. तर त्याच शेतकऱ्यांसाठी किंवा ज्या शेतकऱ्यांच्या अद्याप pik pahani बाकी आहे त्या शेतकऱ्यांच्यासाठी आपण ही पीक पाहणीचा व्हिडिओ मित्रांनो बनवत आहोत. तर यासाठी आपल्याला e-pik pahani नावाचं ॲप्लिकेशन इन्स्टॉल करून घ्यायचं आहे, जे प्ले स्टोअरवरती फ्रीमध्ये मिळेल, ज्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा ठेवली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे या ठिकाणी आपण इन्स्टॉलेशन केलेलं आहे. तर या ठिकाणी आपल्याला अशा प्रकारे स्क्रोल करायचा आहे आणि या ठिकाणी महसूल विभाग जो असेल तो महसूल विभाग आपल्याला निवडायचा आहे आणि या हिरव्या बटनावर क्लिक करायचा आहे. त्यानंतर तुम्ही लॉग इन पद्धत निवडायची आहे, जसं की शेतकरी म्हणून आपण लॉग इन करायचं आहे. या ठिकाणी तुमचा जोही मोबाईल नंबर असेल तो मोबाईल नंबर या ठिकाणी आपला टाकायचा आहे. अशा प्रकारे या ठिकाणी मोबाईल नंबर टाकला. तुम्ही जर ऑलरेडी अगोदर रजिस्टर केलेलं असेल तर या ठिकाणी तुमचा सांकेतिक क्रमांक येईल, तो ॲटोमॅटिक टाकायचा आहे, किंवा तुम्ही सांकेतिक क्रमांक विसरला असाल तरी तुम्ही रि-, रिस्टार्ट करू शकता. तर अशा प्रकारे या ठिकाणी आपण सांकेतिक क्रमांकसुद्धा टाकून घेतला. त्यानंतर निवडा यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी ऑलरेडी एक शेतकरी रजिस्टर झालेला आहे, तरी एका नंबरवर तुम्ही दहा शेतकरी रजिस्टर करू शकता. तर या ठिकाणी आपल्याला सर्वप्रथम जायचं आहे नवीन खातेदार निवडा यावर गेल्यानंतर या ठिकाणी आपला जोही विभाग असेल तो ऑटोमॅटिक येईल. त्यानंतर आपला जोही जिल्हा असेल तो जिल्हा या ठिकाणी आपल्याला निवडायचा आहे. त्याचबरोबर आपला तालुकासुद्धा निवडायचा आहे आणि आपलं जे गाव असेल ते गावसुद्धा या ठिकाणी आपल्याला निवडून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी गावसुद्धा निवडलं आणि हिरव्या बटनावर क्लिक केलं. त्यानंतर मित्रांनो, तुमच्या शेतीचा जोही गट नंबर असेल तो गट नंबर या ठिकाणी तुम्हाला भरून घ्यायचा आहे आणि शोधा या बटनावर क्लिक करायचा आहे. अशा प्रकारे या ठिकाणी मित्रांनो आपला गट नंबर टाकला आणि नावसुद्धा आलं. या ठिकाणी आपण नाव सर्च करून हिरव्या बटनावर क्लिक केलं. तर अशा प्रकारे मित्रांनो जोही आपला खाते क्रमांक असेल तो खाते क्रमांक आपल्याला लिहून ठेवायचा आहे किंवा लक्षात ठेवायचा आहे. अशा प्रकारे हे हिरव्या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे.
अशा प्रकारे आपली नोंदणी यशस्वी झाली. त्यानंतर या ठिकाणी शेतकऱ्याचं नाव निवडून घ्यायचं आहे आणि हिरव्या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर पीक माहिती नोंदवा, कायम पड, चालू पड या ठिकाणी तुम्हाला सहा ऑप्शन दिसेल. जसं की तुम्ही तुमच्या बांधावरील शेतपिकंसुद्धा या ठिकाणी अपलोड करू शकता आणि आपल्याला या ठिकाणी पीक माहिती नोंदवायची आहे, त्यामुळे आपण दोन नंबरचा ऑप्शन घेऊया. त्यानंतर जो आपला खाते क्रमांक असेल तो निवडायचा, जो गट नंबर असेल तो निवडायचा, त्यानंतर जोही हंगाम असेल हंगाम निवडायचा, त्यानंतर पिकाचा वर्ग, कोणतं पीक तुम्ही पेरलेलं आहे ते या ठिकाणी निवडायचं आहे आणि पिकाचा प्रकार पीक आहे की फळबाग निवडायचा आहे. त्यानंतर झा जे तुमच्या शेतामध्ये पीक असेल ते पीक तुम्ही पेरलेलं असेल ते पीक निवडायचं. त्यानंतर या ठिकाणी तुम्ही किती पीक किती क्षेत्रापर्यंत या ठिकाणी पीक पेरलेलं आहे ते या ठिकाणी तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. अशा प्रकारे या ठिकाणी टाकलं आणि तुम्ही या ठिकाणी तुमचं जलस्रोत जे सिंचन व्यवस्था असेल ती या ठिकाणी तुम्हाला निवडायची आहे. अशा प्रकारे या ठिकाणी आपण निवडून घेतली. त्यानंतर तुमची पेरणीची दिनांक, जी पेरणीची दिनांक तुम्ही पीक विमा भरला असेल किंवा जी तुमची पेरणीची दिनांक असेल मित्रांनो ती या ठिकाणी तुम्हाला निवडून घ्यायची आहे. जसं की या ठिकाणी मी आता निवडून घेतली. त्यानंतर पुढे जा या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की मी माझ्या शेतामध्ये डायरेक्ट एक्झिट लोकेशनवर उभा आहे, त्यामुळं माझं लोकेशन या ठिकाणी ऑलरेडी आलेलं आहे. तुमचं लोकेशन जर आलेलं नसेल तर तुम्ही या ठिकाणी तुमच्या शेताच्या मधोमध जाऊन किंवा बांधावर जाऊन सुद्धा याचं लोकेशन चेक करू शकता, जेणेकरून निवडलेल्या सर्वे गट क्रमांकापासून अंतर मीटर जे आहे ते तुमचं या ठिकाणी योग्य येऊन जाईल. तर अशा प्रकारे या ठिकाणी मी पुढे जा या बटनावर क्लिक करतोय. त्यानंतर तुमच्या शेतातील जेही पीक तुम्ही पेरलेलं आहे त्याचे तुम्हाला छायाचित्र घ्यायचे आहे. तुम्ही सोयाबीन पेरलेलं असेल, तुमच्या पिका जेही पीक तुम्ही पेरलेलं असेल ते पीक मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला भरून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी सोयाबीन पेरली, मी सोयाबीनचा फोटो घेणार. ओके या बटनावर क्लिक केलं. त्यानंतर छाया छायाचित्र क्रमांक दोन म्हणजे या ठिकाणी आपल्याला दोन फोटो अपलोड करायचे आहे. मित्रांनो थोडा पाऊस सुरू आहे, मोबाईलवर पाणी पडतोय, त्यामुळे थोडा वेळ सुद्धा लागतोय. या ठिकाणी प्रकारे आपण दोन्ही फोटो अपलोड केले आणि ओके या बटनावर क्लिक केला. मित्रांनो या ठिकाणी आपल्या शेताची पूर्ण pik pahani झाली. अक्षांश उत्तर आणि रेखांश उत्तर दोन्ही या ठिकाणी आलेलं आहे. त्यानंतर जे हिरवं बटन आहे यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही संपूर्ण माझी माहिती भरली ती माहिती व्यवस्थित आहे का, योग्य आहे का ते चेक करून घ्यायचं आहे. त्यानंतर वरीलप्रमाणे पिकाची माहिती योग्य व अचूक असल्यास मी घोषित करतो. या चौकोन डब्यात क्लिक करून पुढे या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो सर्व्हर थोडं स्लो आहे, त्याच्यामुळे थोडा वेळ सुद्धा लागतोय.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी यशस्वीपणे आपली e-pik pahani झाली. जसे की तुम्ही तुमच्या पिकाची माहितीसुद्धा चेक करू शकता. या ठिकाणी तुम्हाला जे पाच नंबरचं ऑप्शन दिसत असेल पीक माहिती मिळवा, यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर माहिती प्राप्त झाली असं तुम्हाला दिसेल आणि तुम्ही परत त्या त्यावर क्लिक करून तुमच्या पिकाची संपूर्ण माहिती मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही तुमच्या पिकाची e-pik pahani झाली किंवा नाही या ठिकाणी पिकाची माहिती पहा यावर क्लिक करू शकता आणि संपूर्ण माहिती या मित्रांनो या ठिकाणी चेक करू शकता. किंवा तुम्हाला जर अद्याप यात काही दुरुस्ती करायची असेल तर सध्याच तुम्ही दोन दिवसाच्या आतमध्ये यामध्ये दुरुस्तीसुद्धा करू शकता. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी पूर्ण पूर्ण माहिती आपण एकदम सोप्या आणि सरळ भाषेमध्ये एक्सप्लेन केलेली आहे, जसं की सर्व शेतकऱ्यांना ही संपूर्ण माहिती कळेल अशा हिशोबाने आपण हा व्हिडिओ बनवला. मित्रांनो, तुम्ही शेतकरी आहात, आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन आला असाल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच प्रकारचे कामाचे शेतीविषयक योजनेचे व्हिडिओ, शासकीय माहितीचे व्हिडिओ भेटत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉन मित्रांनो नक्कीच प्रेस करून घ्या. आता वाट पाहा पुन्हा एका नवीन योजनेची नवीन व्हिडिओची.